नमस्कार मंडळी, नवरात्री म्हणजे साक्षात जगज्जननी दुर्गा माता देवीचे उत्सव. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण स्त्री शक्तीची उपासना करतो आणि आपली जी कुलदेवी असेल तिची भक्ती आपण मनोभावे करत असतो. तसेच कारण कुलदेवीचा आशीर्वाद मिळणं आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या मुलाबाळांसाठी खूप महत्त्वाचा असतो. नवरात्री सुरू झाल्यानंतर आपण पहिल्या दिवशी घटस्थापना करतो. नंतर एक एक दिवस आपली देवीची वेगवेगळी भक्ती किंवा वेगवेगळे विधी करणे सुरू असते. देवीसाठी हवन करणे, वेगवेगळे नैवेद्य दाखवणे, देवीची ओटी भरणे, देवीची तळी भरणे, दुर्गा सप्तशतीचे पठण करणे असे वेगवेगळ्या गोष्टी देवीसाठी आपण करत असतो, जेणेकरून देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळावा, देवीचं वरद हस्त आपल्या मुलाबाळांवर, कुटुंबावर नेहमी राहावं म्हणून देवीसाठी हे वेगवेगळे विधी आपण करत असतो. आता या सगळ्यामध्ये अजून एक महत्त्वाची विधी म्हणजे कुमारिका पूजन, कन्या पूजन आपण नवरात्रीमध्ये केलेले नाही तर नवरात्रीच्या व्रताचे पूर्ण फळ मिळणार नाही किंवा आपलं व्रत अपूर्ण राहिल्यासारखे होईल. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे. तर नवरात्रीमध्ये कन्यापूजन का करावे व कन्यापूजन केल्यामुळे काय होते, हे कन्यापूजन कुणी करावे, याचं महत्त्व काय, कुमारिकाचे वय किती असावं, तसेच आपल्या घरातल्या एखादी कन्या असेल तर आपण तिला पूजू शकतो का, आपण या कन्यांना काय भेटवस्तू द्यावी की जेणेकरून देवी आपल्यावरती प्रसन्न होईल. तर अशी नवरात्रीतल्या कन्यापूजनाबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला एक लाईक, कमेंटमध्ये जय माता दुर्गा देवी असे नक्की लिहा. देवीला आपण माता म्हणतो. प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचा अंश असतो, म्हणून नवरात्रीमध्ये कुमारिकांचा किंवा छोट्या मुलींचा देवी स्वरूप समजून त्यांचं पूजन केलं जातं. यालाच कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन असेही म्हणतात. आता हे कन्यापूजन नवरात्रीमध्ये नक्की करावं. नवरात्रीला प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो, त्यामुळे नऊ दिवसात तुम्हाला जमलं त्या दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता. तर तसंच अष्टमी किंवा नवमी दिवशी सुद्धा तुम्ही कन्यापूजन केलं तर ते जास्त प्रभावी मानलं जातं. पण काही स्त्रिया या वर्किंग वुमन असतात आणि तेही गृहिणी असतात. स्त्रीला देखील सण म्हटले की भरपूर कामेही असतातच, त्यामुळे तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता. हे कन्यापूजन कुणी करावे तर स्त्री किंवा पुरुष हे कन्यापूजन करू शकता किंवा जोडीने पण कन्यापूजन करू शकता.
फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण ज्या कन्याचं व मुलींचं पूजन करणार असाल त्याचं वय साधारण दोन ते दहा वर्षापर्यंतच असावं. कारण दोन वर्षाची मुलगी असते तिला कुमारिका म्हणलं जातं आणि सोबतच एक मुलगा म्हणजे बटुक भैरवाचा आपल्याला पूजन करायचं आहे. भैरवाच्या पूजेशिवाय देवीची पूजा पूर्ण होत नाही, म्हणून कन्यापूजन करत असताना आपल्याला एक बटुक भैरवाची म्हणजेच एका छोट्या मुलाला बोलावून त्याचं देखील पूजन करायचं आहे. म्हणजेच हे कन्यापूजन खऱ्या अर्थाने पूर्ण होईल. कन्यापूजन केल्यामुळे आपलं दारिद्र्य, सुख, आरोग्य नष्ट करणारा, सर्व संकटांचा नाश करणारा, आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी प्रदान करणारं असं हे कन्यापूजन व्रत आहे. त्यामुळे नवरात्रीमध्ये कन्यापूजन अवश्य करा. कन्यापूजन केल्यामुळे आपल्या ज्या काही अडचणी असतील, अगदी कौटुंबिक, व्यावसायिक, त्या पण दूर होतील. तुम्हाला सगळ्या त्रासांपासून, अडचणीपासून मुक्ती मिळते. कारण कुमारिकांना आपण साक्षात देवी रूप मानून त्यांची पूजा करत असतो. त्यामुळे आपल्याला ज्या काही समस्या आयुष्यातल्या अडचणी असतात त्या दूर होतात. नवरात्रीतला प्रत्येक दिवस हा देवीच्या पूजनासाठी समर्पित आहे. त्यामुळे तुम्ही प्रतिपदा ते नवमीपर्यंत आपल्याला जमेल त्या दिवशी कन्यापूजन करू शकता. प्रत्येक दिवशी सुद्धा तुम्ही दररोज एक कन्या पूजन करू शकता. नवरात्रीतल्या प्रत्येक दिवशी जरी एक कन्या पूजली तरी सुद्धा ते खूप जास्त प्रभावी आहे. किंवा मग पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन अशा पद्धतीने नवव्या दिवशी नऊ कन्यांनी तुम्ही पूजन करू शकता. तुम्हाला जमलं तर सप्तमी, अष्टमी किंवा नवमी दिवशी सुद्धा तुम्ही कन्यापूजन करा आणि नसेल जमत तर तुम्हाला हव्या त्या दिवशी तुम्ही करू शकता. हे कन्यापूजन करण्यासाठी वेळेचे पण बंधन नाही. सकाळी किंवा संध्याकाळी पण कन्यापूजन आपण करू शकतो. कारण बऱ्याच स्त्रिया ह्या जॉब करतात, नोकरी करतात, त्यामुळे त्यांना शक्य होत नाही, तर त्यांनी संध्याकाळी पण करू शकता. खरं तर आपण काहीही करा पण मनोभावे हे सर्व करण्याला महत्त्व आहे. आपण एखादी गोष्ट किती मनोभावे करतो हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपण किती दिलं आणि काय दिलं यापेक्षा किती मनापासून केलं या सगळ्याला खूप जास्त महत्त्व असणार आहे. जेवढ्या मिळेल तेवढ्या कन्या तुम्ही बोलावून आपण त्या कन्यापूजन करू शकतो. जर तुम्हाला पाच, सात, नऊ कन्या मिळाल्या तर अतिशय उत्तम. त्यासोबतच एक बटुक भैरवाचा पूजन मात्र करायला विसरू नका. त्याशिवाय कन्यापूजन हे अपूर्ण आहे. आणि जरी नाही मिळाल्या कन्या तरीसुद्धा कमीत कमी एक कन्याचे पूजन तुम्ही अवश्य करा. एक कन्या आणि एक बटुक भैरव. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला असतो की आपल्या घरात एक छोटीशी कन्या आहे तर तिचे पूजन केले तर चालेल का? तर हो, अवश्य चालेल. फक्त तिचं वय दोन ते दहा वर्षापर्यंत असावं. आपल्या जरी कन्येचं नवरात्रीमध्ये दररोज पूजन केलं किंवा फक्त एका दिवशी कन्यापूजन म्हणून केलं तरीसुद्धा चालू शकतं. आपण विविध कन्यापूजन कसं करायचं ते तर पाहणारच आहोत, पण किती कुमारिका पूजल्यानंतर तुम्हाला त्याचा लाभ होतो हे अगोदर पाहूया.
दोन वर्षाची कुमारिका मुलगी म्हणून ओळखली जाते. तिचं पूजन केल्यामुळे दारिद्र्य दूर होतं. तीन वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपामध्ये असते. तिचं पूजन केल्यामुळे सुख आणि समृद्धी नांदते. चार वर्षांची कन्या कल्याणी असते. तिचं पूजन केल्यामुळे घरात कल्याण होतं. पाच वर्षांची कन्या रोहिणी रूपामध्ये असते. तिचं रोगमुक्त ठेवते. त्यानंतर सहा वर्षांची कन्या कालिका रूपामध्ये असते. तिचं पूजन केल्यामुळे राजयोग्य प्राप्त होते. सात वर्षांची कन्या चंडिका रूपामध्ये असते. ते ऐश्वर प्राप्त करते. आठ वर्षांची कन्या शांभवी रूपामध्ये असते. तिचं पूजन केल्यामुळे विजय प्राप्त होतो. आणि त्यानंतर नऊ वर्षांची कन्या ही दुर्गा देवीचं रूप मानलं जातं. ती शत्रूंचा नाश करते. आणि दहा वर्षांची कन्या सुभद्रा रूपात असते. सुभद्रा आपल्याला भक्तांचा सर्व इच्छा पूर्ण करते. तर हे झालं किती वर्षांची कन्या पूजल्याने काय लाभ होतो. तर आता आपण एकदम योग्य पद्धतीने आणि विविध पद्धतीने कन्या पूजन कसं करायचं ते पाहूया. तर कन्यापूजनासाठी आपल्या घरामध्ये जेव्हा मुली येतात तर साक्षात देवी माता आपल्या घरी येणार असते, म्हणून आपण घरामध्ये शांतता ठेवावी, स्वच्छता ठेवावी. ज्या मुलींना आपण बोलवणार असाल त्यांचे आदरपूर्वक आणि प्रेमाने बोलवावे. घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. सकाळी किंवा संध्याकाळी कधी पण आपण कन्यापूजन करू शकतो. एक दिवस अगोदर किंवा सकाळी जाऊन कन्यांना आपण आमंत्रण द्यावं. या कन्या जेव्हा आपल्या घरामध्ये येतील तेव्हा घरातील सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. तुम्ही घंटानाद करू शकता किंवा फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकू शकता. प्रत्यक्ष देवी आपल्या घरामध्ये येत आहे असं समजून आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यांना बसण्यासाठी सर्वात आधी आसन द्यायचं आहे. तुम्ही पाट मांडू शकता किंवा बसण्यासाठी त्यांना एखादे आसन देऊ शकता. आणि त्या कन्यांना एका ओळीमध्ये बसवायचं आहे आणि सगळ्यात आधी पाद्यपूजन करायचं आहे. म्हणजे एका पदरामध्ये त्यांचे पाय आपल्या स्वच्छ पाण्याने धुवायचे आहे. आणि घरातील सुवासिनी आपल्या पदराने त्यांचे पाय पुसायचे आहे. त्यानंतर त्यांच्या पायावरती हळदी कुंकू व्हायचे आहे किंवा स्वास्तिक काढायचं आहे. त्यानंतर त्यांना देखील हळदी कुंकू लावायचं आहे. नंतर देवीला ज्या वस्तू आवडतात, वेणी, गजरा, बांगड्या किंवा शृंगारचा कोणताही वस्तू तुम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून देऊ शकता. तसेच शाळेसाठी लागणाऱ्या वस्तू पण तुम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून देऊ शकता. त्यानंतर त्यांना ओवाळायचं आहे. बरेच जण भोजन पण देतात, तर भोजनामध्ये तुम्ही देवीला आवडणारे पदार्थ पुरी, खीर, शिरा पदार्थ तुम्ही त्यांना देऊ शकता. किंवा फक्त दूध जरी दिलं ना तरी सुद्धा चालू शकतं. जे मसाला दूध बनवतो ते सुद्धा तुम्ही मुलींना देऊ शकता. देवीला दूध पण अत्यंत प्रिय आहे किंवा आपली इच्छा कशी असेल, आपली परिस्थिती कशी असेल त्यावर सुद्धा अवलंबून असतं. तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, परिस्थितीनुसार तुम्हाला जमेल ते तुम्ही मुलींना, कन्यांना देऊ शकता. एखादं फळ जरी दिलं तरीही चालू शकतं.
आणि यासोबत आपण अकरा रुपये, एकवीस रुपये किंवा एकशे एक रुपये आपल्या पाशी जसे जमेल तसे दक्षिणा पण द्यावी. या ठिकाणी आपण साक्षात देवीचे पूजन करतोय, त्यामुळे तुम्ही मनातल्या मनात एखादी देवीचा मंत्र म्हणू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते असा मंत्र मनातल्या मनामध्ये तुम्ही म्हणू शकता. शेवटी आपल्या मनोभावे नमस्कार करायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही किती पण कन्याचे पूजन करा, कमीत कमी जरी कन्या पूजा केली तरी चालू शकते. अशा पद्धतीने आपण अगदी विविध कन्यापूजन केलं तरी आपल्यावरती देवी नक्की प्रसन्न होते आणि देवीचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. तर हा व्हिडिओ इथेच संपला आहे. तर सर्वांनी लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काळजी घ्या सर्वांनी. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.